माये माये, चिकूचे बाबा आताच इथं होते बसले, हा कुठं गायब झाले? अहो अहो चिकूचे बाबा, अहो चिकूचे बाबा. नाही, हव्यासारखे उडतात असे. अहो चिकूचे बाबा, हट बाई, कुठे गेले तर माहित नाहीये. असे ना पटकन गायब होतात. समोरही नाही आहे, कोणाकडे गेले तर. आता 5 मिनिटाच्या आधी इथंच होते बसले.
नाही नाही, घरीच आहो आता. झाला का चूर्ण वगैरे झाला? नाही भाऊजी, व्हायचा आहे चूर्ण वगैरे. तुमचा झाला असेल चूर्ण? नाही ना ललित, व्हायचाच आहे आमचा पण चूर्ण. धान वगैरे आता जमा करून ठेवला आहे. मशीन नाही आली आहे धान चुराई. धान चुराई मशीन येईल तर चुरून टाकू म्हणतो. आता पाहतो 1-2 दिवस, नाही तर मग आहे आपली बैलबंडी, हं? त्याच्यानं चुरावं लागेल. पण एवढं आहे का 2 दिवस लागतील. 2 तासाचं काम 2 दिवसावर जाईल. हो ना भाऊजी, मशीन राहिली तर पटकन होऊन जाते. मंडईला ये म्हणलं तर आला नाही ना तू तर. भाऊजी, तेव्हा धान काटणी चालू होती ना, पोचे वगैरे होते, त्याच्यामुळे काही जमला नाही यायला. ये मग एखाद्या दिवशी, हा बाईसोबत ये. हो आता पाहतो. ताई कुठे गेली तर? आहे ना तिकडे स्वयंपाक वगैरे करत असेल. देऊ का? नाही नाही भाऊजी, राहू द्या, मग सायंकाळी लावतो फोन. ते समोर आवाज देत आहेत, तिकडे जातो. तो घनश्याम काका आलाय का म्हणते तर पाहतो. हा ठीक आहे ललित मग. हो ठीक आहे भाऊजी. अरे बापरे, हिला का झाला? गुस्स्यात दिसून राहिली. हिच्या भावाचा फोन होता तर हिला दिलो नाही नेऊन, म्हणून तर गुस्स्यात नाही आहे.
हो, कुठे गेले होते तुम्ही? हं? इतक्या वेळची आवाज देऊन राहिली मी, समोरही येऊन बघितली, समोरही नव्हते. मागे गेली, मागे आवाज दिली. हा, कुठे गायब होते तर तुम्ही आणि कुठून टपकले?
अरे तिकडे रोडावर उभा होतो ना, ऊन शेकत होतो. मग तुझ्या भावाचा फोन आला तर बोलत बोलत घरी आलो.
कोणाचा, ललितचा का?
हो, ललितचा आला होता. बोलते का म्हणलो तुझ्या बहिणीसोबत, तर ते घनश्याम काका आले म्हणे घरी, तर त्यांच्यासोबत बोलायचं आहे म्हणे, मग लावतो म्हणे फोन. अरे पण तू एवढ्या गुस्स्यात काऊन आहे?
गुस्सात नाही राहता का? हं? दिमाग खराब करता, किती वेळची आवाज देता?
अरे बापा शांत हो ललिता, शांत हो.
शांत हो म्हणून राहिले.
का झाला सांग.
का म्हणत होता तर भाऊ, झाला का चूर्णा बिर्णा झाला त्यांचा?
नाही नाही, व्हायचं आहे म्हणतात.
मशीनची वाट पाहत असेल, वाट पाहत बसते. त्याच्यापेक्षा त्यांच्या घरी बैल जोडी आहे, हा, चांगली बंडी आहे, घरीच आता चूर्ण करते नाही का? कोणता काम करते दुसरा तर कोणता काम करत नाही का? चल भाई, दुसरा कोणता कामावर जाते तर वेळ नाही मिळत, हा तर मशीननं चूर्ण करते. तसा तर काही आहे नाही. माझ्या भावाला ना बिलकुल अक्कल नाही आहे, दोन पैसे कसा वाचवीन याची समजच नाही आहे. आता मला सांगा, हा घरी बैल जोडी आहे, मस्त घरीच चूर्ण करता, जास्तीत जास्त 15 दिवस लागले असते. आतापर्यंत चूर चार करून घरी माल आला असता. तर नाही, हातावर हात धरून बसत असेल मशीनची वाट पाहत.
अरे बैताडच आहे तू. आता कोण तिथं बैलबंडीनं चूर्णा करते? हा सगळे मशीननं चुरतात ना.
हो माहित आहे मला सगळे मशीननं चुरतात म्हणून, पण घरी बैलबंडी आहे ना, चूर्ण करेल तर काही बिघडते का? तुम्हाला सांगतो मी, माझे वडील रात्रीच्या 11 वाजे घरी येत होते. एका दिवसात दोन मोडे काढत होते. धान जमा झाला, कुब्या रचून झाल्या की शेण जमा करत होते.
आणि दोन चार घरच्या अजून शेण पण आणायला लावत आम्हाला. 8-10 टोपले शेण जमा झाला की मग वावरात घेऊन जात होतो आम्ही बंडीवर आणि ते जागा पूर्ण शेणानं सारवत होतो.
हो, तसंच करत होते नाही तर का आता आधीचे लोक. आता 10-15 वर्षाच्या आधी तसेच करत होते. आता ह्या मशीनी निघाल्या, त्याच्यामुळे सगळे मशीनच चूर्ण करतात. पण काही म्हण ललिता, मस्त मजा येत होती. मस्त बंडीवर, मी तर मस्त बंडीवरच बसत होतो. पण ना ललिता, दुसऱ्या दिवशी ना मग पंखा फिरवा लागत होता. माझे वडील ना मला पंखा फिरवायला लावत आणि आपण ते सुपानी रास उडवत, हाताने पंखा फिरवा लागत होता.
हो ना हो, आम्ही पण केला आहोत असे काम. आम्ही फिरवला आहोत. माझा भाऊ लहान होता, आम्ही जात होता, फिरवत होतो ना आम्ही पण पंखा. मग ते सारवल्या जागी जमा केलेला तो धान सडकत होते असे आणि मग त्याच्यावर बैल बंडीनं फिरवत होते गोल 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 गोल. मग लांब्यातून ते धान झडत होते तिथं. मग ते आकोळीनं तणीस काढायचे. तणीस काढून झाल्यावर मग रास ते जमा करायचे. धान जे खाली पडतात ना, त्यांना रास म्हणत होते. मग ते रास उडवत होते पंख्याने. एका मोड्यामध्ये चार पाच बोरे धान निघत होते नाही जी?
निघत होते ना, चार पाच बोरे धान निघत होते.
दुसऱ्या दिवशी सकाळी 7 नाही वाजत तर अजून वावरात जात होते. 15 दिवस मस्त हाच काम सुरू राहत होता त्यांच्या. आता काम राहील ना नाही राहील, तरी लोक घरी बसून राहतील, पण स्वतः चुरणा बिरणा करणार नाही, मशीनची वाट बघत राहतात. एकदम आळशी होऊन गेले लोक आत्ताचे.
कोणाला म्हणून राहिली तू? मला तर नाही म्हणून राहिली हा?
<laughs> तुम्हाला नाही म्हणून राहिली बाबा, मी माझ्या भावालाच म्हणत आहे. हो, तसं तर आपलाही धान जमा झाला आहे. तुम्ही पाहूनच राहिला मशीनची वाट.
नाही नाही, बघतो ना आता, नाही मिळाली मशीन आता चुरून टाकू म्हणतो. हा, बढिया बैलबंडीनं चूर्ण करून टाकू. अरे पण ललिता, तू कशासाठी आवाज देत होती, सांगितलं नाही ना?
हो, चला बरं माझ्यासोबत.
कुठे चल म्हणते बापा हे? चल ना तर, चल चल.
ओ, जास्त खुश नका हो.
बाबा, तू चल म्हणली ना आता.
अहो, वापेची जागा खोदून द्या, त्याच्यासाठी चला म्हणत होती.
हट तुझ्या.
चला बरं, पटापटा खोदून द्या, मी पारीगिरी करते.
का पागलसारख्या गोष्ट करते हा ललिता? आता कुठं मी तिथं जागा खोदायला येऊ का वाप्याची? हा, आता अर्धा तासात नाही तर माझी जायची वेळ होते. जेवण वगैरे करीन, जेवण करतपर्यंत अर्धा तास निघून जाते.
थोडा उशिरा जाल ना जी, अर्धा तास. चला ना, पटापटा खोदून द्या आणि या मग.
तू करशील ना तर? हं? एवढा दिवस आहे, करशील ना?
हो, एवढा दिवस आहे, घरी राहतो का? धान तोडायला नाही जात का?
तर नको जाऊ आजचे दिवस, वापे उपे करून टाक.
हो, बरी झालं का? आजच्या दिवस नको जाऊ म्हणता. हं? आज उद्याचा दिवस आहे.
तर नंतर बनवशील वाफे.
हो, नाही ना, आधीच जास्त उशीर झाला आहे. हां, सगळे गावगावचे वाफे लावून झाले. त्या दिवशी वहिनी म्हणत होती वाफे वगैरे लावून झाले म्हणून. यावर्षी ना त्या खातीवाल्यावर भारी धान लावला, लवकर तोडला नाही ना काही नाही. हलका धान राहते ना, दिवाळीमध्येच काटकूट दिवाळीच्या आधीच होऊन जाते.
मग असाही नाही म्हणते ना तसाही नाही म्हणते, तर आजच्या दिवस नको जाऊ ना, तर वाफ्याचं काम करून घे आपल्या.
हो, तसाही विचार होता की माझ्या मना. पूर्ण दिवस तर लागलच. वाफे बनवा, मग लसण लावा,
तोच तर म्हणतो मी.
नाही ना हो, मी नाही जाईन तर मग शांतताईचा धान राहील ना तोडायचा. आता सगळ्यांचेच तर वापे आहेत लावायचे. राहू द्या, तुम्ही नाही म्हणता ना, नाही कोळपून देऊ म्हणता ना, मीच जातो ना. एक दोन वापे होतील तर खोदखात करतो आणि मग येतो ना, वावरात जातो.
झाला का स्वयंपाक? हं? बनव, ताट बनव बरं.
का हो बाबा आता तुम्ही, हा आता ताट बनव म्हणता? मी का म्हणून राहिली, जागा कोडकायला जातो. आता तुम्हाला जेवण देत बसू का इथं?
अरे, तर माझा डब्बा गिब्बा तर बनवून दे मग, जा ना. आणि मला सांग, ताट बनवायला असं किती वेळ लागते?
हो, नाही लागत. तुम्हाला थोडासे कामं सांगितलं आता नाही नाही करता आणि म्हणता की अशी किती वेळ लागते. चल बाबा, तुमच्यासोबत बहसबाजी करण्यात काही अर्थ नाही आहे. बनवून देतो तुमचा ताट आणि टिफिन आणि जाते मग पावडा धरून. थोडासा खोदून द्या म्हणतो तर नाही ऐकत. यांच्यानं ना भुजला पापड नाही मोडत.
बाप रे बाप, पटर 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 करत राहते ललिताई.
या ना आता लवकर.
हो, आलो आलो. शांता, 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 इकडे ये ना.
हो, येते. का म्हणता जी?
अरे, सरपंच भाऊचा फोन आला होता.
का ना, नाही येऊन राहिली का मशीन?
नाही नाही, मशीन येऊन राहिली ना, तर मी जातो तिकडे सरपंच भाऊच्या इथं.
तिकडे जावं लागते का?
हो हो, ते मशीनवाले तिकडेच आहेत ना, त्यांच्याच इथं. आणि शांता, त्यांच्यासाठी स्वयंपाक करावा लागेल.
हो का? जेवणही द्यावं लागते का?
हो, जेवण द्यावं लागते. सरपंच भाऊ तर म्हणत होते नाश्ता बिस्ताही द्यावा लागते म्हणून. सकाळी नाश्ता, मग जेवण, मग अजून 4 वाजे चहा त्यांना.
बाप रे बाप.
अरे, तर ते बाहेर गावचे आहेत ना.
आणि मग रात्रीचं जेवण?
रात्रीचं जेवण ते करतात, बनवतात ते.
असं, मग आता नाश्ता?
नाही म्हणाले सरपंच भाऊ, त्यांच्या इथं झाला म्हणून राहिले. आता त्यांच्या सासऱ्याच्याच गावचे आहेत ना ते.
अहो, तर ते धानकापी मशीन त्यांच्या साड्याची आहे का सरपंच भाऊचे? हां, ते आपल्या गावी शिकवायला येतात.
नाही नाही, त्या धनपाल भाऊच्या मित्राची मशीन आहे ते.
हो का?
हो, मागच्या वर्षी काहीतरी पार्टनरशिपमध्ये होती म्हणत होते. आता यावर्षी त्या धनपालच्या मित्राकडेच आहे म्हणे सगळं.
असं.
आणि शांता, तू जाऊन सांगून दे ना बायांना, हा मशीन आली म्हणावा तर नको या म्हणावा. तू म्हणत होती ना वापे गिपे त्यांचे लावायचे आहेत, तर सांगून दे, वापे वगैरे करून टाका म्हणा, लावून लावून टाका म्हणा. मग उद्या बोजे वगैरे बांधायसाठी सांगून देशील. हं, एका दिवसात होऊन जाते मग.
हो, ठीक आहे ना, सांगते ना. मग धान चुराई मशीन कधी येते तर?
सरपंच भाऊ येईल म्हणत होते 2-3 दिवसामध्ये धानचुराई मशीन पण. आली धानचुराई मशीन सरपंच भाऊच्या एका दिवसात होते, मग आपल्या वावरात नेऊ.
हो, जमते ना तसंही.
शांता, बोजे वगैरे झाले बांधून की सर्व वेचायचं आहे मग? हं, खूप सर्व पडलाय.
हो, वेचावं लागेल ना.
चल ठीक आहे शांता, वाट पाहत असतील, मी जातो. हं, स्वयंपाक करून ठेवशील.
हो, शिदोरीसाठी तुम्ही याल ना?
तू नाही आणून देशील का?
हो, आता वाबे बिपे करायचे आहे, तुम्ही कधी आणून देईन सांगा.
अरे, तर विशाल जोड नाही तर सोनू जोड पाठवशील.
हो, त्यांना थोडाशी जागा कोडकून मागीन म्हणत होती वाप्यासाठी. माझ्यानं नाही जमत बापा आता खोदखात करणं जागा. येऊन जाल ना तुम्हीच.
अरे, पण वावरात मशीन आहे लावली ना, मी कसा येऊ सांग? हं, तिथं राहावं लागते ना. पाठवून देशील सोनू विशाल जवळ, मग आणून देतील पटकन ना, मग वापे करू लागतील, झालं.
ठीक आहे ना तर
तू पण ना शांता फालतूमध्ये इकडे लावून राहिली. हा, पाणी टाका, हा करा, तो करा, मग हा दुखते ना तो दुखते करशील. मस्त वावरातच तर लावायला पाहिजेत होता.
हो, वावरात लसणं बसत नाही ना, कुठं होतात लसणं? हा, मागच्या वर्षी एक धडाच्या लसणं नाही झाल्या, नुसत्या बारीक बारीक झाल्या. तेवढी मेहनत केली अजून. हा, कांदे वगैरे बसतात चांगले, म्हणून म्हटली लसणाचे लावून टाकीन, दुसरे नाही लावत ना.
पाय बाबा, आता तू पाठवशील मग शिदोरी हा लवकर 11 वाजेकडे.
हो हो, पाठवीन. किती जण आहेत तर ते?
चार जण आहेत ते ना, मी एक, पाच जणांचे पाठवशील.
हो, ठीक आहे ना, ठीक आहे, पाठवते. कशाची भाजी बनवू बापा आता? वांगे आहेत पण जास्त नाही आहेत, होणार नाही. एक काम करते, डाळ वांगा बनवते बढिया. हो हो, डाळ वांगाच बनवते.
बाबा बाई, शांता कोणासोबत बोलत होती? हं? कोणीच तर नाही आहेत?
<laughs> कोणासोबत नाही आई, तुझ्या जावयासोबतच बोलत होते.
कुठं आहेत तर? नाही आहेत ना?
गेले ते आता वावरामध्ये. ते धानचुराई मशीन येऊन राहिली ना, तर वावरात गेले.
हो का? शांता, त्या लसणा फोडून टाकतो म्हणतो. हं? काल थोड्याशाच झाल्या फोडफाड करून लसणा. जेवण वगैरे केला तर मग जेवण केल्यावर बसून नाही होत मला. ठेवलो बापा मग मी त्या तशाच. तर म्हणले आता फोडून टाकते ना पाण्यात टाकून देते. हं, आज काही वावरात जाणे नाही आहे ना तुला?
हो, नाही जाणे आहे आई वावरामध्ये, पण मी का म्हणतो, आधी आंघोळ बिंघोळ करून घे ना आता, हं? मग नंतर फोडफाड करशील.
शांता, आता घडीभर नाही करत बाबा, थंडी लागते ना. हं, मग करीन ना. म्हणून म्हणली आता काही कामं नाही आहेत तर लसणाच्या किरल्या काढून ठोकळ ठोकळ वेगळ्या काढून ठेवते. हं? आणि बापा बाई, तू सांगायला नाही गेली ना बेटा? हं, बायांना सांगायला नाही गेली ना का नको याल म्हणून?
हो, जातो नाही आता जातो.
स्वयंपाकही व्हायचाच आहे तुझ्या.
करते नाही आता स्वयंपाक आई, त्या माणसाईसाठी पण बनवायचा आहे स्वयंपाक.
कशाची भाजी करून राहिली तर मग?
डाळ वांगा बनवतो म्हणली, वांगे आहेत पण सगळ्यांना होणार नाही, हं?
हो, डाळ वांगाच बनव, वांग्याची भाजी नाही खाऊशा वाटत.
आई, मी का म्हणते, मी कुकर लावते ना, सांगायला जाते, हं? मग तीन सिटी आल्या की गॅस बंद करून टाकशील.
हो हो, ठीक आहे ना, करीन बंद.
हो, मग आल्यावर फोडणी टाकते ना, भात बनवीन.
हो हो, लवकर येशील बाई हं.
हो हो, पटापटा सांगते ना, येते.
अ, आ, इ, ई, उ, ऐ, ओ, अम, आ.
वा रे वा बेटा, वा वा वा. हो रे गदड्या, हं? मोठा ऊ खाल्ला आणि औषध ऊ, हं? तो बोलला नाही ना का लेकाच्या? हं? शाळेत जाते का का करते तर माहित नाही, वाचता नाही येत तुला बरोबर.
म्हटलं तरी पप्पाजी.
देऊ का चांगला कानपटात? म्हणलो तरी पप्पाजी म्हणते.
अरे बापरे, अभ्यास घेणं सुरू आहे का हं, पांडूचा?
हा, का करता वहिनी, हा अभ्यास नाही करत ना काही नाही. आता म्हणलं वाचतो, मी होतो उभा इथं, वाचता नाही येत बरोबर याला.
लक्ष्मी जवळ ट्युशन लावलं वाटते ना, ना जाते ना लक्ष्मीकडे?
हो हो, जाते जाते. हो, लक्ष्मी वहिनीने सांगितलं की घरी थोडासा वाचायला सांगत जा म्हणून. ऐकतच नाही, नुसता इकडे तिकडे खेळायलाच जाते.
पप्पाजी, ऊन लागली ना.
ऊन लागली तर आतमध्ये बस. चल मी येतो. बापा वहिनी, जा ना तुम्ही आतमध्ये.
बापूजी, कावेरी आहे का?
नाही, कावेरी तर धान तोडायला गेली.
हो का?
आई आहे ना? थांबा, बोलवतो आईला.
अरे, गेला का पांडू? आई, आई, ह्या वहिनी आल्या आहेत, बोलवत आहेत तुला इकडे.
बापा सूर्यकांता, तू आहेस का? मी म्हणलं कोणती वहिनी बोलवत आहे बापा.
का करून राहिल्या तर मावशी?
काही नाही, त्याच्या आजूबाचे भांडे होते तर घासत होती.
कावेरी गेली धान कापायला नाही?
हो, ते गेली धान कापायला. स्वयंपाक करते ना जाते, जेवण खान करते ना, बाकीच्या मग आवर वर करावा.
चांगला आहे मावशी तू आहे तर टाकटूक करून देते ना जाते.
हो, तरी नाव नाही आहे ना तिला. तुला तर आज मोठी फुरसत भेटली मग सूर्यकांता.
अहो मावशी, हे कावेरी भेटेल म्हणूनच नाही का लवकर आली मी, तर पहा चालली गेली म्हणता.
काहून, कोणता काम होता तर कावेरीसोबत?
लसणा पाहिजेत होत्या, बियाच्या लसणा नाही का, तेच विचारायच्या होत्या. आहेत का मावशी लसणा?
किती पाहिजेत होत्या आता?
एकान किलो पाहिजेत होत्या.
हो का? हो, आहेत ना, आहेत.
तर आता देता?
हो, देतो ना.
मावशी, पैसे देईन की लसणा देईन घेऊन? हं, खायच्या लसणा.
नाही नाही, पैसेच देशील.
मावशी, कसे भाव लावले मग लसणा?
सूर्यकांता, 300 रुपये किलो.
बापा मावशी, काही रेट आहे ना हं? 300 रुपये किलो कुठे लसणं आहेत का? बाजारात तर लसणा 150 रुपये किलो आहेत.
अव तर सूर्यकांता, त्या खायच्या लसणं आहेत. हं, ह्या लावायच्या लसणा मिळतात का? विचारशील, आणशीन मग बाजारातूनच घेऊन.
मावशी, ह्या लसणा बाजारात नाही मिळत ना.
हां, तर मग नेत असशील तर 300 रुपये किलोच्या भावानं ने बाबा, नाही तर राहू दे मग.
बापा, मावशीचेही भाव वाढले.
भाव वाढले म्हणून राहिली. मागच्या वर्षी आमच्या घरी लसणा नव्हत्या, 400 रुपये किलोच्या भावानं मागच्या वर्षी अर्धा किलो लसणा घेतलो मी. हां, बाजारात 200 रुपये किलो होत्या लसणा, 400 रुपये किलोच्या भावानं घेतलो मी. तर मग आणि आताही भाव माहीत नाही राहिला असता तिलाच विचारली मी. मागच्या वर्षी ते टोलीवरचे पांडुरंग भाऊ त्याच्या इथून घेतली होती, त्यांच्याच इथल्या त्या वहिनीला विचारली मी. म्हणलं लसण आहेत का? तर आहेत म्हणते. का भाव म्हणली तर म्हणते 300 रुपये किलो. तिच्या घरी आहेत, जा आणून घे तेथून, नाही नेत तर.
का मावशी तिच्या घरून आण म्हणते? दे बाबा आता 300 रुपये किलो म्हणून राहिले तर.
बिचाईच्या लसणा महाग राहतात ना सूर्यकांता.
मावशी, कावेरीचे 100 रुपये होते ब्लाऊजचे, 200 रुपये आणून देईन मग. आता पैसे नाही आणले बाबा.
पाय सूर्यकांता, मी लसणा देतो पण पैसे माझ्याजवळ दे. हं, तिचे 100 रुपये आहेत, तिला मागत बसीन. मागच्या वर्षी लसणा घेऊन आणली अर्धा किलो, पैसे नाही दिला कावेरीनं. हं, मी पैसे दिलो त्या लसणावालीचे आणि हात नाही लावत, वाफे बनवायला हात नाही लावत, हं, नाही गाडावले हात लावत. एखाद दिवशी येते फक्त पाणी टाकायसाठी. म्हणा आता म्हणते कोणी सांगितलं म्हणते गाडावासाठी, म्हणते मी गाडलो असतो म्हणते, मला जेव्हा वेळ मिळाली असते तेव्हा म्हणते मी का बोललो का म्हणते गाड म्हणून म्हणते, असे तसे बोलते. त्याच्यासाठी ते पैसे माझ्याजवळ पाहिजेत तर देतो बापा मी, नाही तर नाही देत.
ठीक आहे ना तर मावशी, तुझ्याजवळ पैसे देईन.
हो, तेच म्हणली ना, ते 100 रुपये तिला मागत बसतीन. चल देतो, मग येतो मी घराकडे, मग देऊन देशील माझ्याजवळ पैसे.
हो हो मावशी, देतो ना. हो चिकूचे बाबा, मी जात आहे तिकडे वाफे बनवायसाठी. ताला लावाल तर चाबी आणून द्याल, कामावर जाल तर.
अरे तर का ताला लावायचा आहे, साखळी लावीन, येशीनच नाही का तू?
ललिताताई वाप्यावर चालल्या की आल्या बापा वाप्याकडून? बापा, कोणता तू कधी आली? मी आताच आली, वाप्या इकडे जात होती, इकडे बाहेर उभे दिसल्या तर इकडे आली. येऊनही गेल्या का वाप्यावरून? नाही हो, आतापर्यंत स्वयंपाक पाणी हा तोच झाला. आता थोडासे जाते म्हटली, यांना चला म्हटली, थोडासे कोडकून द्याल जागा वगैरे, तर नाही ऐकले बापा. हो, मी जाऊन थोडासे पाणी गिनी शिंपून येतो म्हणली. आता काही खोदून वगैरे तर होणार नाही जागा. पाणी शिंपते, मग गुड्डीच्या बाबांना सांगेन खोदून ठेवाल म्हणून. हो बाई, तुझ्या चांगला आहे. आमच्या घरी तर हे ऐकतच नाही. बापा, ताई येऊन राहिली ना इकडे तर. बापा, ताई कुठं गेली होती? मी ना दुर्गा ना रजनीच्या घरी गेली होती. आता बरं झाला तू पण इथंच मिळाली तर. का म्हणता ताई? अहो, मी का म्हणते, आज ना मशीन येत आहे धान तोडायचे, तर तेच सांगायसाठी आली मी. तर मग आज यायचं नाही आहे का? नाही नाही, आज नाही यायचं आहे. उद्या याल मग, उद्या बोजेगीचे बांधून म्हणत आहेत. अरे वा, चांगला झाला ताई. मी तर आज अशी विचारच करत होती की आज जावाच नाही वावरामध्ये म्हणून. हो, मी म्हणले आता तुमचे वापे गिपे लावायचे आहेत, तर म्हणलं आज आता तुम्ही वापे गिपे लावून टाका, उद्या याल मग हं? हो, आज ना होते ना वाप्याचं काम, तर म्हटले जाऊन सांगून देते. आताच चालल्या का वाप्यावर? हो, आता जात होती, आता नाही जात, आता जेवण खाण करते, मग नंतर जाईन. मग दिवसभर वाप्याचंच काम. तुम्ही बनवणार होते ना वापे, नाही बनवत का? हो, करीन ना मी, वापे करीन. येतो ना मग, आता स्वयंपाक पाणी व्हायचं आहे माझं. कोणता जागा पकडली आहे ना? हो ताई, चार एक वापे होतील, जागा पकडली आहे तर. हो, होतेच होते, चार वाप्याची जागा पुष्कळ होते. लसणच लावीन म्हणते ना. चल, मी पण आता पाणी शिपून येते ना, मग जेवण खाण करून यांच्यासोबत जाते मग. यांना कोडकून द्या म्हणते, मी वापे गिपे करून टाकीन. कोणता, तू आता वाप्याकडेच चालले ना? हो ताई, मी विशालला पाठवते, त्याला सांगशील कोणती जागा कोडकायची आहे तर. पण ताई, खोदणार नाही ना, आधी पाणी शिपावं लागेल. हो का, पाणी टाकावं लागेल का आधी? पण मी तर घगरा बिगरा काही आणली नाही. ललिता, दे ना तुझ्या घरच्या घगरा, पाणी शिपून देते. मग विशालला पाठवते, पावडा धरून जागा खोदखाद करून ठेवेल. हो, देते ना तर. थांब कोणता, दोघी जणी जाऊन. हो हो ताई. ललिता, आण ना पटकन घगरा. बापा शांतताई खूप घाई करून राहिल्या ना, हं? आता घरीच तर राहायचं आहे. घरी राहायचं आहे, पण स्वयंपाक वगैरे व्हायचा आहे ना माझा. तुमचा तर स्वयंपाकही झाला असेल. हो बाबा, आम्हाला लवकर स्वयंपाक करावा लागते. आता ते जातील ना. चिकूचे बाबा झाली त्यांची वेळ, जेवण करत आहेत. हो, मी कुकर लावली ना, इकडे आली. मी म्हणलं आईला बंद करशील, शिट्या आल्या का तीन. आता जाईन ना, फोडणी टाकून देईन वरण. तर मशीनवाल्यांचाही जेवण आहे ना, चार जण आहेत खरं, तर त्यांच्यासाठी शिदोरी वगैरे पाठवा लागेल. हो का, त्यांनाही जेवण द्यावं लागते नाही? हो, ज्यांच्या वावरात मशीन जाते त्यांच्या त्या वावरवाल्यांना जेवण द्यावं लागते ना. आण बाबा पटकन आण बरं घागरा. बरं तर ठीक आहे मंडळींनो, आता या व्हिडिओमध्ये एवढंच. आता जातो बाबा आम्ही, पाणी वगैरे शिपतो, मग कोडक काडक करून वाफे करून लसण वगैरे लावू. तर हे पुढच्या भागामध्ये बघा तुम्ही. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत Marathi Hearts ह्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असणार तर Marathi Hearts ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, तुम्ही व्हिडिओ बघता त्याबद्दल.